दहा म्हणजे अकरावा नंबर आगवेचे सन्माननीय प्रमोद शेठ हुमणे, कैलासवासी हुमणे गुरुजींच्या स्मरणार्थ त्यांनी एक हजार रुपयाचा अकराव्या क्रमांकाचा गावठी गटासाठी बक्षीस दिलं. म्हणजे ही स्पर्धा दहा बक्षिसांसाठी होणार होती, पण अकराव्या क्रमांकाचा मानकरी सुद्धा या स्पर्धेमध्ये आपल्याला मिळतोय. तेव्हा प्रथम क्रमांकाचा मानकरी असणार आहे संतोष लक्ष्मण चव्हाण पाली, सतरा सेकंद बावीस पॉईंटला जोडी त्यांची धावली. द्वितीय क्रमांकाला भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगाव, बच्चू आणि शंभूची शंभू आणि बच्चूची जोडी या मैदानावर धावली. तृतीय क्रमांकाला आहे जय संभा प्रसन्न पाटगाव, सतरा पंचेचाळीस सैतान आणि पाखरेची जोडी. चतुर्थ क्रमांकाला जितेंद्र दिलीप पटेल खेरशेत, सतरा अठ्याहत्तर सोन्या आणि शंभू.
पुढची जोडी होती, पुढची जोडी होती.
पाचव्या क्रमांकावर सांबा कांडकरी मार्लेश्वर, बकासूर आणि पावर अमोल गुरवला जोडी हाकली होती, सतरा ब्याण्णवला जोडी धावली. सहाव्या क्रमांकाला जोडी आहे सत्यवान सावर्डेकर केदार मर्दान नवलाई प्रसन्न, अठरा सेकंद चोवीस पॉईंट शंभू आणि बादल. त्यानंतर सातवा क्रमांक अमोल जाधव खेरशेत, अठरा सेकंद एकोणतीस पॉईंट शंकर आणि सोन्या. त्यानंतर आठव्या क्रमांकाला भैरी चंडिका सिरवली, अठरा सेहेचाळीस पिंट्या आणि सोन्या. त्यानंतर नऊ नंबरला अमोल गुरव ब्रुंबाड, अठरा पंचावन्न राजा आणि चित्तर. त्यानंतर दहा नंबरला श्रीदेवी महालक्ष्मी काळूबाई प्रसन्न मिरजोळी, अठरा पंचावन्न चिक्या आणि शंभू. आणि अकरा नंबरला कुरळचे कारभारी छोटा मोऱ्या आणि मोठा मोऱ्या. विजेता चालका मालकांचं कौतुक आहे. एकदा टाळ्या होऊ द्या या संपूर्ण विजेता जोड्यांसाठी.
जोडी होती, जोडी होती.